श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मेष राशीची ऑगस्ट 2024ची राशी भविष्य. म्हणजेच काय, मेष राशीच्या व्यक्तींना ऑगस्ट 2024 हा महिना कसा जाणार आहे, त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचं वैवाहिक जीवन, त्यांचा व्यवसाय याविषयी आपण जाणून घेणार आहोत की ऑगस्ट 2024 हा महिना त्यांना कसा जाणार आहे. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो की राशीचक्रातली मेष राशी पहिल्या नंबरची रास आहे आणि त्यांचा स्वामी हा मंगळ आहे. मंगळ ग्रह म्हणजेच की तुमच्या मेष राशीच्या व्यक्तींचा तो स्वामी ग्रह आहे. आणि बघा मित्रांनो की मेष राशीच्या व्यक्तींकडे लढाऊ वृत्ती फार असते, म्हणजे त्यांना एक लढण्याची एक जिद्द असते, म्हणजे ते कुठलंही काम करताना ते लढाऊ वृत्तीनेच काम करत असतात. ते पूर्ण एखादं काम त्यांनी हाती घेतलं की ते पूर्ण झाल्याशिवाय ते सोडत नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांचे बुद्धिमत्ता आणि फार असते, म्हणजे ते हुशार असतात. मेष राशीच्या व्यक्ती खूप हुशार असतात. परंतु बघा की प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही कमीपणा असतो. तसंच मेष राशीच्या व्यक्तींमध्ये एकच कमीपणा आहे, तो म्हणजे त्यांना राग. आणि त्यांचा राग हा सगळ्यात मोठा शत्रू आहे की मेष राशीच्या व्यक्तींना राग अनावर होतो आणि राग पटकन येतो, की त्यांना फक्त एवढंच करायचं आहे की आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. आणि बघा मित्रांनो की मेष राशीच्या व्यक्तींनी जर आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं तर ते जगातलं असं कुठलंही काम नाही आहे की ते करू शकत नाही आणि ते कुठल्याही पदावर कुठल्याही ठिकाणी ते यशस्वी होऊ शकतात. फक्त त्यांना एकच काम करायचं आहे की आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. आणि बघा मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह असल्यामुळे की मेष राशीच्या व्यक्तींना असं कुठलंही खोटेपणा आवडत नाही की व्यक्तीच्या तोंडावर गोड बोलायचं आणि मागे त्यांचं चुकीचं करायचं. त्यांचं जे समोर आहे ते एकदम समोर बोलून मोकळे होतात. असा हा मेष राशीचा स्वभाव आहे. तर चला मित्रांनो, अशा या मेष राशीच्या स्वभावाच्या व्यक्तींचा ऑगस्ट 2024 हा महिना कसा जाणार आहे ते आपण बघूया. तर प्रथम बघा आर्थिक बाबींवर ऑगस्ट 2024 कसा जाणार आहे. तर आर्थिक बाबींवर तुम्हाला जरा सांभाळून व्यवहार करायचा आहे. थोडीशी आर्थिक चणचण तुम्हाला ऑगस्ट महिन्यात जाणवणार आहे. तर तुम्हाला प्रत्येक बाजू ही सांभाळून खर्च, आपली आर्थिक बाजू सांभाळून ही खर्च करायचा आहे. म्हणजेच काय की ऑगस्ट 2024 मध्ये तुमचा थोडासा खर्च हा वाढणार आहे. त्यानंतर बघा आरोग्य, आरोग्याविषयी सुद्धा तुम्हाला थोडीशी काळजी घ्यायची आहे. म्हणजेच काय की ऑगस्ट 2024ला तुमचं आरोग्य थोडंसं कमी जास्त राहील, त्यामुळे तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो करिअर, तर करिअरच्या दृष्टीने ऑगस्ट 2024 हा महिना खूप चांगला जाणार आहे. तुम्ही त्या करिअरमध्ये तुमच्या नोकरीमध्ये यशस्वी व्हाल. ज्यांना नोकरी नाही आहे त्यांना नोकरी मिळण्याची फार शक्यता आहे. आणि तुम्हाला जर परदेशात जायचं असेल तर तुमची परदेशात जाण्याची इच्छासुद्धा या ऑगस्ट 2024मध्ये पूर्ण होणार आहे. त्यानंतर व्यवसाय. ऑगस्ट 2024मध्ये मेष राशीच्या व्यक्तींना व्यवसायात खूप चांगलं यश मिळणार आहे. त्यांनी नवीन व्यवसाय सुरू करण्यात काहीच हरकत नाही. आणि ज्यांचा व्यवसाय आधीपासून असेल त्यांनासुद्धा ऑगस्ट 2024 हा महिना खूप चांगला जाणार आहे. आणि विद्यार्थी वर्गासाठी तर विद्यार्थी वर्गासाठी हा महिना अतिशय चांगला जाणार आहे. परंतु कुटुंबातील ज्या काही बाकीच्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी त्या विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवणे किंवा त्यांना आपलं काही विद्यार्थ्याला आपल्याला काही सांगायचं असेल तर ते ऐकून घेणे आणि त्या विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन करणे हे आपलं काम आहे. म्हणजेच काय, विद्यार्थ्याला तर ऑगस्ट 2024 हा महिना चांगला तर जाणारच आहे, परंतु आपण पण त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे आणि त्याला योग्य असं मार्गदर्शन करायचं आहे. त्यानंतर बघा की वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनसुद्धा तुम्हाला ऑगस्ट 2024मध्ये फार चांगलं जाणार आहे. तुम्ही सहलीचे किंवा कुठं फिरायला जाण्याचे प्लॅन पण आखाल आणि तुमच्या जोडीदाराचं मन तुम्हाला फक्त ऑगस्ट 2024मध्ये सांभाळावं लागेल. तर बघा, एकंदरीत आपण बघितलं की आरोग्याच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने, करिअरच्या दृष्टीने ह्या प्रत्येक क्षेत्रात किंवा प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींना ऑगस्ट 2024 हा महिना अतिशय चांगला जाणार आहे. परंतु फक्त तुम्हाला आर्थिक बाबी आणि आरोग्य ह्या दोन गोष्टी तुम्हाला ऑगस्ट 2024मध्ये सांभाळायच्या आहेत. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर तुम्हाला येणारा जो ऑगस्ट महिना असेल तो अतिशय चांगला जाईल. आणि तो अजून चांगला जाण्यासाठी मी तुम्हाला थोडंसं काही उपाय सांगणार आहे, ते पण तुम्ही नक्की घरी करा. त्यातला पहिला उपाय आहे बघा की सूर्यनारायणाची पूजा. म्हणजेच काय की सूर्यनारायणाला रोज सकाळी उठून तुम्हाला जल अर्पण करायचे आहे आणि सूर्यनारायणाचा पूजा अर्चा करायची आहे. यामुळे तुम्हाला जो येणारा महिना तो अतिशय चांगला जाईल. त्यानंतर बघा दुसरा उपाय आहे गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी गायत्री मंत्राचं हे पठण करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जो ऑगस्ट महिना आहे तो येणारा अतिशय चांगला जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.